दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे आज द्राक्षबागेत मुक्त संचार करणारा बिबट्या केला जेरबंद. वनविभागावर बिबट्याचा हल्ला, दोन कर्मचारी जखमी. भाऊसाहेब बरकले यांच्या शेतात जनावरांसाठी गवत काढणीसाठी मनोज वाघमारे हा गेला होता. त्याने गवतात बिबट्या बघून पळाला आणि सगळ्यांना सांगितलं आणि यावेळी बरकले यांनी इतरांना सांगून बिबट्या असलेल्या ठिकाणी दुरून पाहणी करत सदर माहिती ग्रामपंचायत सदस्य अमोल बरकले यांनी वरखेडा बीटचे ज्ञानेश्वर वाघ यांना दिली. वाघ यांनी वरिष्ठांना कळवले. या सर्व टीम घेऊन वाघ हे शिंदवड येथे पोहोचले आणि यावेळी जखमी असून देखील हळूहळू चालून बिबट्या शरद बरकले यांच्या शेतात पोहोचला. बिबट्या द्राक्ष बागेच्या कांद्यांच्या बांधावर बसला होता आणि बिबट्याला बघण्यासाठी पुढे सरसावलेल्या अधिकाऱ्यांवर त्याने अचानक हल्ला चढवला. संरक्षक जाळी पुढे करत बचाव करण्याचा प्रयत्न केला. सर्व वन अधिकारी कर्मचारी एकवटले आणि जखमी असलेले शांताराम शिरसाट आणि अण्णा टेकणार यांनी जखमी असूनही बिबट्याला पकडून धर धरून ठेवला आणि त्यानंतर बिबट्याला जाळीने पकडून ठेवलं. परंतु बिबट्या जखमी असून देखील आक्रमक होत असल्याचं बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद करता येत नव्हते. यावेळी नाशिक येथून डॉक्टरांची टीम पोहोचली आणि बिबट्याला बेशुद्ध केलं. त्यानंतर बिबट्याला पिंजऱ्यात टाकण्यात आलं. तात्काळ उपचार सुरू केले. जखमी बिबट्याच्या पायाला दुखापत असल्याने त्याला पळता येत नव्हतं. तसंच उन्हामुळे बिबट्या आजारी पडला असून त्याला शरद बरकले यांच्या शेतात सावलीत नेऊन उपचार सुरू केले. सलाईन संपल्यानंतर बिबट्याचा ताप कमी झाल्यानंतर बिबट्याला वैद्यकीय उपचारांसाठी नेण्यात आलं आणि यावेळी डॉक्टर हेमराज सुखवाल, समर्थ महाजन, राकेश मोरे तसेच उमेश वावरे, उपवन संरक्षक पूर्व नाशिक संतोष सोनवणे, सहाय्यक वनसंरक्षक सुशांत पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी रामचंद्र तुंगार, वनपरिमंडळ अधिकारी वणी अण्णा टेकनर, वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ, हेमराज महाले, जयराम शिरसाट, शांताराम शिरसाट, परसराम भोये कर्मचारी. यावेळी वन विभागाने मोठी कामगिरी पार पडली. तसेच शिंदवडच्या तरुणांचे मोठे सहकार्य मिळाले. याबद्दल शिंदवड ग्रामस्थ यांनी वन विभागाचे रेस्क्यू टीम डॉक्टर सकवाल यांनी आभार मानले. एनसीएन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.